घरचा तंत्र मराठी चॅनल ह्यामध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला एक मनोकामना सिद्धीसाठी मंत्र उच्चार द्या म्हणले. बरेच जागी कॉमेंट आले, बरेच जागी फोन आले की पड्यावा मनोकामना सिद्धी मग ती कुठली पण असेल त्याच्यासाठी एखादा व्हिडिओ टाका. तर त्याच्यासाठी एक व्हिडिओ टाकत आहे. हे असा ही लिहून दाखवलेला मंत्र आहे. ह्याला काय करायचं तुम्हाला, एक शुक्रवारपासून चालू करा, अमावस्येपासून पौर्णिमेपासून. तर शुक्रवारी एक नारळ घेऊन यायचं आहे आणि नारळ घेऊन आल्यानंतर नारळ तुम्हाला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. पाच वेळा पाण्यानं पाच वेळा नारळ धुवून घेतल्यानंतर दे त्याची शेंडी देवाकडं करायची, त्याच्यावर कापूर ठेवायचा, कापूर जाळायचा आणि कमलगट्ट्याच्या माळानं तुम्हाला जप करायचा आहे मंदिरापाशी. आणि प्रसाद म्हणून फुटाणे लाह्या फुटाणे लाह्या रेवड्या अशा ठेवायच्या. आणि एकशे आठ वेळा जप झाल्यानंतर ती फुटाणे राह्या ल्या रेवड्या लहान लहान लेकराला, बारा वर्षाच्या आतल्या लेकराला खाऊ घालायच्यात. तुमची मनोकामना जेवढी होईल तेवढी लवकर सिद्ध होईल आणि तुमच्या मनातले जे मनोगत, तो कुठलं कार्य असेल, कुणाचं लग्न होत नसेल, कुणाचे काही मनोरथ असू शकतं, तुम्हाला हे मनोरथासाठी इथं तुम्हाला त्याचं कारण लिहायचं आहे. काय जे तुमचं मनोरथ असेल त्याचा उल्लेख इथं करायचा ह्या खाण्यामध्ये. तुमचं काम असेल, काही पण असेल, बारा भानगडी असतील, शंभर काम असले ते इथं तुम्हाला लिहायचं आणि मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला चाळीस दिवसात ह्याचा अनुभव येईल आणि चाळीस दिवसाची सिद्धी यायची. परत चाळीस दिवसानंतर जरी तुम्ही कायम जरी चालू ठेवला ही मंत्र जप तरी तुम्हाला मनोकामना सिद्धीसाठी एक रामबाण असा उपाय ठरणार आहे. म्हणून ही व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा. प्रत्येक माणसाच्या जीवनात काही ना काही कुठले कामाच्या कुठले ना कुठल्या अडचणी असतात, म्हणून एवढा व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा. ज्या माणसानं बघितलं त्या माणसाच्या मोरी <clears throat> जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. कारण प्रत्येकाचं काही ना काही अडचणी, दुःख जीवनातलं निवारण व्हावं ह्या हेतूनच आपण हे जगकल्याणाच्या कार्यानं जग दुःखानं एकदम त्रस्त झालेलं आहे. त्या त्रस्त दुःखातून काहीतरी त्याला मार्ग वाचा फुटावी म्हणून आपण काही ना काही प्रयत्न सतत करीत राहतो. म्हणून कुणीही गैरसमज काही करू नका आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. चला मित्रांनो, परत आपण एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, राम राम.